Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल कार्यकर्त्यांकडून मिठाई वाटप करून जल्लोष करण्यात आले. सोलापूर लोकसभाचे आमदार प्रणिती शिंदे यांची काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल प्रभाग क्रमांक पंधराच्या वतीने माजी नगरसेविका वैष्णवी अंबादास करगुळे यांच्या वतीने मिठाई वाटप करून जल्लोष करण्यात आले. करुणा नवगिरे, शांतम्मा करगुळे, शांता जाधव, नागम्मा बेरे, अनिता भालेराव, संतोषी कोमुलू, प्रिया बज्जार, शकुंतला ठाकूर, फिलोमिना शिंदे, नम्रता शिंदे, वैशाली शिंदे, अजय अवलुरे, देवा करगुळे, सागर अत्तरगी, पिंटू सगळे, अनिल मनलोर, भीम बज्जार आदी कोनापुरे चाळीतील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन मिनिटं थांबा. काल आपल्या हॅट्रिक आमदार प्रणितीताई शिंदे, सोलापूरच्या रणरागिणी, यांना काल खासदारकीची जी तिकीट जाहीर झाली त्याबद्दल आम्ही इथे सर्वजण आज जल्लोष साजरा करतो आहे. गेल्या महिन्याभरात सोलापुरात आम्ही ठरवलंच होतं की प्रणितीताई शिंदे याच खासदार हो झाल्या, आता आम्ही आम्ही असंच गृहीत धरतो आणि ताईंना या काल तिकीट भेटलं. गेला एक महिना झाला भाजपाचे भाजपांना ताईंच्या विरोधात एक कॅन्डिडेट भेटत नाही, त्यामुळं आमचं काम बोलतंय, ताईंचं काम बोलतंय, त्याच जोरावर आम्ही इलेक्शन यावेळेस इलेक्शन लढवतोय, प्रचार करतोय आणि शंभर टक्के ताई निवडून येणार आणि ताई यावेळेस खासदार खासदार होऊन संसदेत जाऊन आपल्या सोलापूरचे कामं मार्गी लावणार. दहा वर्ष सोलापूर पूर्ण मागे बॅक बॅकग्राऊंडला गेला होता, आता ताई ताई पूर्ण खेचून पुढं आणून ताई सोलापूरला परत एक गती गतिशील सोलापूर करतील आणि सगळी कामं लोकांच्या मार्गी लावतील अशीच मी आशा धरून आज आम्ही प्रणितीताईंना निवडून आणण्याचे इथं निश्चय करतोय.